बरेच जण विचारतात, ताई तू भिडाची भांडी वापरते, लोखंडाची भांडी वापरते, ती गंजत नाहीत का, डोसा चिकटत नाही का? माझ्या बाबतीत शक्यतो असं होत नाही, कारण मी त्यांना छान वळसवलंय. आता वळसवायचं कसं हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर वळसवल्यानंतर हे तवे वापरायचे कसे, साफ कसे करायचे, माळ्यावर ठेवून द्यायचे असतील तर गंजू नये म्हणून काय करायचं, हे सगळं आजच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय बघणार आहोत तुम्हाला माहिती आहे, रेसिपी वगैरे नाही आहे. तर आज आपण भिडाचा तवा वळसवायचा कसा हे बघणार आहोत. भिडाचा किंवा लोखंडाचा तवा वळसवायचा कसा हे सगळं व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. सुरुवात करूया. तर या ज्या टीप आहेत त्या लोखंडी तव्यालाही लागू होतात आणि भिडाच्या तव्याला सुद्धा लागू होतात. तर लोखंडी तव्यावर आपण शक्यतो डोसे वगैरे करत नाही, शक्यतो आपण तो पोळी भाकरीसाठीच वापरतो, त्यामुळं याला इतकी तुम्हाला प्रोसेस करण्याची गरज नाहीये. पण तरीही लोखंडी भांडी असतील, भिडाची भांडी असतील किंवा तुमची जुनी साठवणुकीतली गंज चढलेली लोखंडी किंवा भिडाची भांडी असतील, या सगळ्यासाठी आजच्या जी काही प्रोसेस आहे ती उपयुक्त ठरणार आहे. तर सुरुवात करूया. हा माझा लोखंडी तवा आहे. सुरुवातीला मला भिडाचा तवा मिळाला नाही, त्यावेळी मी असा डोसा तवा आणला होता. याला पण मी चांगला सीझन करून घेतलेलं आहे. याच्यावरचे डोसे सुद्धा अगदी छान होतात. हा आहे माझा नवीन तवा, जो मी आत्ता खरं तर आंबोळीसाठी आणलेला आहे. हा नवीन तवा आहे आणि याला आपण आत्ता सीझन करणार आहोत. आणि हा माझा जुना तवा आहे, हा सुद्धा भिडाचा आहे, हा वळसवून झालेला आहे. याच्यावर आता मी रोजच्या रोज माझे जे काही डोशासारखे पदार्थ, आंबोळीसारखे पदार्थ आहेत हे करते आणि अजिबात ते चिकटत नाहीत. तर आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, असा नवीन तवा असेल भिडाचा, लोखंडाचा किंवा गंज चढलेली भिडाची लोखंडाची भांडी असतील तर त्यांना वळसवून या पद्धतीने कसं तयार करायचं. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण बाजारामधनं लोखंडाची किंवा भिडाची भांडी आणतो तर ती काही बाजारामध्ये काही म्हणजे ती गंज तर चढणारच, त्यामुळे ते लोक काय करतात, याला एक वेगळ्याच प्रकारचं पॉलिश म्हणजे वंगण लावून ठेवतात. आता ते वंगण वेगवेगळ्या प्रकारचं येतं, कुठला तरी एक केमिकल असू शकतं किंवा ते तेल असू शकतं. आपल्याला ते आधी स्वच्छ घासून काढणं गरजेचं आहे. किंवा तुमचा जुना तवा आहे, वापरामध्ये नाही म्हणून गंजलाय, तर हे तुम्ही करू शकता. तर पहिल्यांदा बाजारातनं तवा आणलाय किंवा तुमचा गंजलेला तवा आहे तर अगदी स्वच्छ साबणाने चांगला घासून घ्या त्याला. तेव्हा अजिबात विचार करू नका, जितकं शक्य होईल तितका चांगला घासून घ्यायचा. वंगण सुद्धा नीट निघलं पाहिजे, नाहीतर ना आपण ते नीट घासलं नाही आणि वळसवायला सुरुवात केली तर ते जे वंगण आहे त्याचं जे काही एक वेगळाच वास असतो, एक वेगळी चव असते, ती पदार्थामध्ये उतरू शकते. जरी तेल लावलं असलं तरी सुद्धा रस्त्यावर विकायला बसणारे त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते. त्यामुळं तवा बाजारातनं आणल्या आणल्या स्वच्छ करून घ्यायचा. पाहिजे तर तुम्ही घासणीने चांगला खसाखस घासून घ्या आणि त्याला स्वच्छ करा. आता हा तवा मी ऑलरेडी स्वच्छ केलेलाच आहे. तवा बाजारातनं आणला, स्वच्छ केला, त्याला कापडाने कोरडं करून घ्यायचं आणि त्यानंतर या तव्याला तेल लावायचं.
तर इथं माझ्याकडे ब्रश आहे, नारळाची कुंची वगैरे असते ना, त्याने तुम्ही तेल लावून घेतलं तरी चालते. तर तेल लावताना सगळीकडे लावायचा, कडेला, हँडल, पाठीमागच्या बाजूला, सगळीकडनं. आणि हां, ज्यांना एवढा वेळ नाही आहे ना ही प्रोसेस करायला, आजकाल मार्केटमध्ये प्री सीझन केलेले म्हणजे वळसवलेले तवे मिळतात, भिडाचे तवे, ते तुम्ही ऑर्डर करू शकता. पण ऑफलाईन मिळतात की नाही माहिती नाही, ऑनलाईन असे तवे मिळतात. आणि जर मला शक्य झालं तर तशा तव्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता बघा हे झालं. आता मागच्या बाजूला सुद्धा आपण तेल लावून घेऊया. तवा घासायचा, कोरडा करायचा आणि मग तेल लावायचं. आपण ही जी प्रोसेस बघतोय ती गंजलेल्या तव्यासाठी आहे, लोखंडी भिडाचे तवे सगळ्यांसाठी आहे. हे झालं. आता आपण याला गॅसवर ठेवूया. याला मी गॅसवर ठेवलंय. गॅस आपण चालू करूया. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि या तेलाचा धूर निघेपर्यंत याला असंच मोठ्या गॅसवर ठेवून द्यायचं. काय असतं ना, भिडाची भांडी लोखंडाचं तर ठीक आहे, लोखंडाच्या तव्यावर एक थर तयार होतो आणि तो काम करायला चालू करतो. पण भिडाची जी भांडी असतात, मग कढई असेल, तवे असतील, तर ही ना पोरस असतात, म्हणजे यांना छिद्र असतं. तेल पाणी हे स हे गोष्टी ॲब्झॉर्ब करून घेतात, म्हणजे शोषून घेतात. त्यामुळं जेव्हा तुम्ही असं तेल लावून याला ठेवता त्यावेळी भिडाची भांडी हळूहळू तेल ओढून घेतात आणि त्याच्यावर एक असं छान कोटिंग तयार होतं आणि तेच नॉनस्टिकप्रमाणे काम करतं. तीच प्रोसेस आपल्याला आत्ता करायची आहे. तर ती कशी करायची ते तुम्ही बघालच. आता बघा दोन तीन मिनटं तवा मस्त कडकडीत तापवला. आता एकतर गॅस बंद करा किंवा कमी करा. यामध्ये घालायचा आहे भरपूर असा कांदा. आता कांदा काय असाच कापला पाहिजे तसाच कापला पाहिजे असं काही नाही, आपल्याला फक्त वळसवण्यासाठी हा कांदा पाहिजे. आता मी गॅस मोठाच ठेवणार आहे आणि हा कांदा, किंवा तुम्ही गॅस कमी ठेवा आणि कांदा चांगला काळा कुळकुळीत होईपर्यंत याला शिजवून घ्या. कांदा टाकला, दोन चमचे तेल घालूया, दोन तीन चमचे घालायचं आणि याला मंद आचेवर किंवा गॅस मोठा ठेवून चांगला कांदा काळा होईपर्यंत परतायचं. याने काय होतं, हा तवा आहे ना तेल ॲब्झॉर्ब करतो, तेल ॲब्झॉर्ब करत जातो आणि त्याच्यावर एक कोटिंग तयार व्हायला मदत होते. हो, पण तवा बाजारातनं विकत आणताय किंवा गंजला असेल तर चांगला घासणं गरजेचं आहे हा, नाहीतर मग त्याच्यावर जे काही त्याचे स्वतःचेच काही कण असतात ना ते व्यवस्थित निघाले नाहीत तर मग पदार्थामध्ये खर उतरू शकते, किंवा तुम्ही गंजलेला तवा वापरताय तर तो गंज तुमच्या पदार्थांमध्ये उतरू शकतो. त्यामुळे चांगलं घासा आणि मगच ही प्रोसेस करायला घ्या. आता आपला कांदा काळा कुळकुळीत व्हायला एक दहा बारा मिनिटं तरी लागणार आहेत. तोपर्यंत आपण बघूयात की हा तवा वळसवल्यानंतर वापरायला सुरुवात कशी करायची. तवा वळसवून झाला की कांदा काढून टाकायचा, तवा पूर्ण गार होऊन द्यायचा आणि त्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवायचा. साबण लावायचा नाही, फक्त पाण्याने स्वच्छ धुवायचा, नाहीतर गे लागलेलं कोटिंग सगळं पुन्हा निघून जाईल.
तवा स्वच्छ धुतला, त्याला कोरडं करा, गॅसवर चढवा आणि मग तेल लावून नेहमीप्रमाणे डोसे करा. अगदी पहिल्यांदाच वळसवलेला तवा असेल ना, सुरुवातीचे दोन चार डोसे गडबड होऊ शकतात किंवा एक दोन तीन वेळा करताना पहिले दोन डोसे बिघडू शकतात, पण नंतर हा तवा इतका छान काम करायला लागतो की तुम्ही तुम्हाला वाटेल अरे खूपच भारी, अशा पद्धतीने. तर तवा हा स्वच्छ करायचा, फक्त पाण्याने धुवा, पुसा आणि डोसे करायला तयार व्हा. आता हे बघूयात की तव्याची साफसफाई कशी करायची. तवा तुमचा चांगला चालायला लागला, काही चिकटत नाही वगैरे वगैरे वगैरे, गंज यायचं बंद झालं, साफसफाई कशी करायची? तर हे तवे आहेत ना, याच्यावर आपण हे कोटिंग करण्यासाठी इतका सगळा खटाटोप केलाय, बरोबर. हे कोटिंग आपल्याला काढायचं नाही, त्यामुळे हे तवे वापरून झाल्यानंतर तारेच्या घासणीने, खूप जास्त रफ असणाऱ्या घासणीने घासायचे नाहीत. हलका फक्त साबण लावायचा, हलकी एकदम मऊ मऊ घासणी घ्यायची आणि त्याने फक्त एकदा असं फिरवायचं आणि तवा साफ करायचा, म्हणजे याचं कोटिंगही जाणार नाही आणि जे काही एक्स्ट्रा तेलकटपणा असतो तो पण निघून जाईल. खूप असं असं रगडून रगडून घासायचं नाही, नाहीतर सगळ्या के किए कराये पे पाणी फेर जाएगा, है ना. म्हणून रगडून रगडून घासू नका, हलक्या हाताने घासा, स्वच्छ धुवा आणि मग त्याला चांगलं कोरडं पुसा. चांगलं वाळल्यानंतर मग तुम्ही रॅकमध्ये वगैरे लावून घ्या. तुम्ही ओलंच रॅकमध्ये ठेवलं तर ते गंजून जाणार, ठीक आहे. आता समजा तुम्हाला तवा वापरायचा पण सारखा वापरावा लागत नाही, दोन महिन्यातनं एकदा काढावा लागतो, तर मग काय करायचं? तर अशा वेळी तुम्ही एक करू शकता, तवाचा वापर झाला की हलक्या घासणीने साबण लावून धुवायचा, स्वच्छ करायचा, पुसून घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं पुढून मागून सगळीकडनं, आपण मगाशी लावलं तसं, आणि त्याच्यानंतर त्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आणि माळ्यावर ठेवून द्यायचं किंवा तुम्हाला जिथं ठेवायचं तिथं ठेवा. यामुळं काय होतं, तेलामुळं त्याला गंज येत नाही आणि वरून कॉटनचं कापड किंवा पेपर वगैरे लावल्यामुळं त्याच्यावर धूळ बसत नाही. असं केल्यानंतर तुम्ही तो तवा छान ठेवून दिला तरी गंज लागणार नाही आणि परत तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा एकदा स्वच्छ धुवा आणि वापरायला घ्या. अशा पद्धतीने हा तवा जर ठेवून द्यायचा असेल तर ठेवून देऊ शकता. आणि हे बघा, दहा ते बारा मिनटं कांदा मी याच्यावर भाजून घेतलेला आहे. गॅस मी बंद केला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला पूर्ण असंच ठेवून द्या जोवर तवा आपोआप गार होत नाही. मनाने गार झालं की मग त्याच्यावरचा कांदा काढायचा, नळाखाली फक्त पाण्याने तवा धुवायचा, कोरडा करायचा आणि वापरायला सुरुवात करा किंवा तेल लावून तुम्ही त्याला ठेवून दिलं तरी चालेल. आता हे सगळं केल्यानंतरही तुमचा तवा डोसा करताना तो चिकटत असेल तर काय करायचं, तर एक करू शकता, पुन्हा ही प्रोसेस करायची, एक ते दोन वेळा पुन्हा करा, फार काय अवघड नाही आहे, फक्त कांदा परतत राहायचं आहे आणि मग तुम्ही डोसा तवा वापरायला घेऊ शकता. पण जर तुम्हाला दोनदा प्रोसेस नाही करायची, एकदाच करायची आहे, तर मी अजून एक सजेस्ट करेन की काय करा, जेव्हा आपण हा तवा डोसा करायला घेतो ना, त्याच्या आधी एक दहा ते बारा दिवस फक्त चपाती याच्यावर करायची, भाकरी वगैरे नाही, फक्त चपाती करायची. चपातीला आपण तेल लावतो, त्यामुळे ह्या तव्याला सुद्धा तेल लागलं जातं, तो तो ते चांगलं ओढून घेतो आणि वर चांगलं कोटिंग तयार होतं आणि तो अजून चांगला वळसवला जाईल. मग त्यानंतर तुम्ही हा डोशासाठी वापरू शकता. पण एकदा डोशासाठी वापरायला चालू केलं ना, त्याच्यावर मग चपाती भाकरी असं काहीही करायचं नाही. भाकरी तर चुकूनही करू नका, नाहीतर सगळं मुसळ केरात जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे आपण भिडाचा तवा वळसवायचा कसा ते बघितलं आणि त्यानंतर तो वापरायचा कसा ते बघितलं. आता मी काय करणार, याच्यावरचा कांदा काढून घेते, साफ करते आणि वापरायला सुरुवात करते. तर अशा प्रकारे तुम्ही भिडाची भांडी, लोखंडाची भांडी, जुनी गंज चढलेली लोखंडी किंवा भिडाची भांडी या प्रोसेसने पुन्हा वापरायला सुरुवात करू शकता. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता, मी त्याच्यावर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.